वैजापूर शहरातील पथविक्रेता लाभार्थ्यांसाठी प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेची लोककल्याण मेळावा जिल्हाधिकारी दिलीप स्वामी तसेच वैजापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार रमेश बोरनारे यांच्या उपस्थितीत पार पडलाय. पथविक्रेता लाभार्थ्यांसाठी प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेची पुनर्रचना करून या योजनेला दोन हजार तीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधी योजनेअंतर्गत सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या कालावधीत लोककल्याण मेळावा आयोजित करण्याबाबत केंद्र शासन आणि राज्य शासन यांनी कळवलं आहे. त्या अनुषंगाने वैजापूर शहरात पथविक्रेता स्वनिधीच्या माध्यमातून एक कोटी पंच्याहत्तर लाख पन्नास हजार रुपयाचे कर्ज वाटप करण्यात आले अशी माहिती यावेळी देण्यात आली आहे. तसेच या योजनेत नव्याने कर्ज रक्कम मध्ये झालेली वाढ प्रथम कर्ज पंधरा हजार, द्वितीय कर्ज पंचवीस हजार, तृतीय कर्ज पन्नास हजार रुपये याप्रमाणे बँकेच्या माध्यमातून देण्यात येणार आहे असं देखील यावेळी सांगण्यात आलंय. या अनुषंगाने वैजापूर विधानसभा आमदार रमेश बोरनारे यांच्या अध्यक्षतेखाली आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे जिल्हाधिकारी दिलीप स्वामी यांच्या प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम संपन्न झालाय. वैजापूरच्या माजी नगराध्यक्षा शिल्पा परदेशी, उपविभागीय अधिकारी डॉक्टर अरुण जराड, तहसीलदार सुनील सावंत, बाबासाहेब जगताप, माजी उपाध्यक्ष साबेर खान यांनी या मेळाव्यामध्ये लाभार्थ्यांना मार्गदर्शन करून पुढील योजनेचा लाभ घ्यावा असं आवाहन केलंय. तसेच सर्व सदस्य दशरथ बनकर, गोकुळ भुजबळ, स्वप्नील जेजूरकर, बाबासाहेब जगताप, रामहरी बापू जाधव यांची या कार्यक्रमात उपस्थिती होती. वैजापूर नगर परिषदेचे उपमुख्याधिकारी राहुल साठे, अरुण कुलकर्णी, मंगेश नाईकवाडी, प्रदीप मुळे, सुभाष गायकवाड, विष्णू अलुगे यांच्यासह सर्व कर्मचारी अधिकारी यांची यावेळी उपस्थिती होती. या कार्यक्रमाचं आयोजन नगर परिषद वैजापूरचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी सुनील भाग्यवंत आणि समुदायक संघटक दिवाकर त्रिभुवन यांनी केले होते. Shailendra Khairmode, M C N news, Vaijapur, Chhatrapati Sambhajinagar.
आज या ठिकाणी पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत धनादेश वाटपाच्या या कार्यक्रमाला लोककल्याण मेळाव्याला उपस्थित आपल्या विभागाचे सन्माननीय आमदार आदरणीय बोरनारे साहेब, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, सर्व अधिकारी, या योजनेअंतर्गत असलेले सर्व लाभार्थी, नगर परिषदेचे सर्व अधिकारी कर्मचारी, पत्रकार, लाभार्थी, नागरिक, उपस्थित बंधू आणि भगिनी, मी सुरुवातीलाच या पी एम स्वनिधी योजनेअंतर्गत ज्या लाभार्थ्यांना निधी या ठिकाणी मंजूर झाला आहे त्यांचं सर्वात मी मनापासून अभिनंदन करतो. आता आमचे मुख्य अधिकारी यांनी जी माहिती दिली, आपल्यामध्ये पहिल्या टप्प्यात दहा हजार, दुसऱ्या टप्प्यात वीस हजार, तिसऱ्या टप्प्यात पन्नास हजार, याप्रमाणे जवळजवळ एक हजार चौदा, दोनशे त्रेपन्न आणि सत्तेचाळीस लाभार्थ्यांना आज आपण या ठिकाणी लाभ देतो आहोत. आणि त्याचबरोबर नैसर्गिक आपत्तीमध्ये जे काही नुकसान झालेलं आहे त्याचे सुद्धा धनादेश या ठिकाणी काही प्रतिनिधिक स्वरूपात वाटप केलेत.
आदरणीय आमदार महोदयांचा सातत्यानं नैसर्गिक आपत्ती असेल किंवा ज्या वेगवेगळ्या योजना असतील त्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासनाला सातत्यानं आग्रह असतो. अतिशय गोड बोलवून पण अतिशय आग्रह करून सगळे कामं कसं करून घ्यावं हे आमदार साहेबाकडून शिकलं पाहिजेत. आणि सगळ्याच डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांना सोबत घेऊन आज सकाळपासून इथे एक लायब्ररी वाचिकाचं अभ्यासिकेचं उद्घाटन झालं. शहरातील तालुक्यातील गोरगरीब विद्यार्थ्यांना अभ्यास करण्यासाठी चांगली जागा म्हणजे इतकं सुसज्ज वाचनालय तयार झालं की जे की मुंबई पुण्याला सुद्धा मागे टाकू शकेल अशा पद्धतीच्या अभ्यासिकेचं आज उद्घाटन झालं. त्याच्यामध्ये सुद्धा त्यांनी जवळजवळ एक सव्वा कोटी रुपये शासनाकडून मंजूर करून आणले. पी एम स्वनिधीच्या माध्यमातून प्रधानमंत्री पथविक्रेता आत्मनिर्भर निधीमध्ये शहरामधल्या आपल्या जे पथविक्रेते आहेत, रस्त्यावर वेगवेगळ्या पदार्थाची विक्री करणारे जे गोरगरीब कुटुंब आहेत त्यांच्यासाठी एक अत्याधुनिक विक्री केंद्र किंवा त्याच्यासाठी लागणारा निधी या पी एम स्वनिधीतून आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी नगर परिषदेने आमचे मुख्याधिकारी असतील, त्यांच्या विभागाचे अधिकारी कर्मचारी असतील, त्यांनी मेहनत घेतली, त्यांचं सुद्धा मी मनापासून अभिनंदन करतो. शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्या सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्यासाठी जिल्हाधिकारी म्हणून आम्ही रात्रंदिवस प्रयत्नशील आहोत. त्यासाठी लोकप्रतिनिधी म्हणून स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, आजी माजी सदस्य असतील, या सगळ्यांच्या सहकार्यातून त्यांच्या मार्गदर्शनातून आपण सगळ्याच योजनेचा प्रभावी अंमल कसा होईल तालुक्यामध्ये यासाठी सातत्यानं प्रयत्न करतो.